नमस्कार मैत्रिणींनो, सध्या गाजरांचा सीझन चालू आहे, पण आज आपण दुधीचा हलवा बनवतोय, कारण बाजारात दुधीसुद्धा खूप स्वस्त झालेत. चला तर मग आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. पहिल्यांदा तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी इथं कोवळेशार असे 2 दुधी घेतलेत, तर याची आपण आता साल काढून घेऊया. खूपच कोवळे आहेत हे. तर बघा इथं मी साल काढून घेतलेली आहे आणि याला कट करून घेऊया. हा खूप कोवळा दुधी असल्यामुळे याच्यामध्ये बिया वगैरे नाही आहेत जास्त मोठ्या. आणि आता हा साईडला आपण ठेवून देऊया आणि हा दुधी आपण एक ह्याचा तुकडा घेऊन किसायला घेऊया. अशी बारीक किसणी घ्या, म्हणजे छान बारीक असा किस पडतो. तर इथं बघू शकताय तुम्ही आपला दुधी किसून झालेला आहे आणि अगदी ताटभर याचा किस पडलेला आहे मस्त असा. आणि इथं कढई गॅसवरती ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मी 2 चमचे तूप घालून घेते. तुपामुळं खूपच खमंग असा वास सुटतो. आणि याच्यामध्ये दुधीचा किस आपण घालून घेऊया. आणि याला आता एक 4-5 मिनटं असं तुपामध्ये परतून घ्यायचं. बघा तुम्ही बघू शकताय मी तर 5 मिनटं अशा प्रकारे परतून घेतलेलं आहे. आणि याच्यामध्ये मी साधारण आता एक पाऊण पेला होईल एवढं दूध घेतलेलं आहे. दूध घालून आता थोडंसं मिक्स करून घेऊया. दुधामध्ये मंद आचेवर आपल्याला साधारण एक 20 मिनटं तरी शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे मंद आचेवर खूप छान खूप छान असा शिजतो याच्यामध्ये दुधी. आणि मी एक छोटी वाटी दुधाची सायसुद्धा घेतलेली आहे. तुम्हाला जर क्रीम, खवा वगैरे घालायचा असेल तरीसुद्धा तुम्ही घालू शकता. आणि याला असं मस्त दुधामध्ये आपण शिजवून घेऊया. तर आता थोडंसं दूध अजून शिल्लक राहिलेलं आहे. एक 15 मिनटं झालेत मी शिजत ठेवून. तर याच्यामध्ये आता आपण इथं मी अर्धा कप साखर घेतलेली आहे, तरी साखर घालून घेऊया. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही जास्त साखर घातली तरीसुद्धा चालेल. आता साखर घातल्यानंतर सुद्धा पाणी सुटतं याला. परत आपल्याला याच्यामध्ये 10 मिनटं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मी आता 10 मिनटं शिजवल्यानंतर अगदी चिमटभरसुद्धा कमी एवढा याच्यामध्ये कलर घातला आहे. फूड कलर पूर्णपणे ऑप्शनल आहे.
पण खूप छान कलर येतो त्याच्यामुळे मी घातलं आहे. आता याच्यामध्ये थोडीशी वेलची पावडर आणि त्याच्यानंतर तुपामध्ये फ्राय केलेले ड्रायफ्रूट्स, फक्त काजू आणि बदाम घातले, तुम्हाला जे आवडतील ते तुम्ही घालू शकताय. मग मस्त अशी आपली ही दुधी भोपळ्याचा हलवा तयार झालेला आहे. मग रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.